पौर्णिमेचं महत्त्व आपल्या सर्वांना माहीतच असेल की आज भगवान बुद्धांचा जन्म झाला होता. दुसरं म्हणजे त्यांना आज सम्यक समृद्धी प्राप्त झाली होती आणि तिसरं म्हणजे त्यांचा महानिर्वाण दिन. असं या तीन गोष्टी त्यांच्या आयुष्यात वैशाखी पौर्णिमेच्या दिवशीच घडल्या होत्या. म्हणून आज वैशाखी पौर्णिमेला आपल्या धम्मात खूप सोन्याहून महत्त्व आहे हेच मी सांगू इच्छिते. मगाशी आपण एक, मी थोडक्यातच बोलते, मगाशी आपण एक वंदना घेतली होती वज्र संघाचं. त्यामध्ये भगवान बुद्धांच्या शरीराचं, त्यांच्या वर्णाचं किती सुंदर प्रकारे संक्षिप्त रूप मांडलेलं आहे ते मी तुम्हाला सांगू इच्छिते. कारण या वंदनेचा अर्थ सगळ्यांना माहीत असावा म्हणून मी तो अर्थ समजून सांगते. वज्रसंगास कायस, वज्रासारखा अभेय ध्येय धा देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धांच्या डोक्यावरील व दाढीतील केसांतून व डोळ्यांच्या नीलस्थानातून प्रभा.